अकोला अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर MURTIJAPUR बायपास कारंजा टी पॉइंटवर ऑटो रिक्षातून गांजाची वाहतूक करताना ऑटोमध्ये तब्बल 16 किलो गांजा 3,70,000 रुपयाचा मुद्देमाल अकोला दहशतवादी पथक यांनी जप्त केला. बुधवारी 1 सप्टेंबर 2021 रोजी दहशतवाद विरोधी पथक अकोला हे MURTIJAPUR शहर पोलीस स्टेशन परिसरात गुन्हेगारी शोधकामी गस्त करीत असताना गुप्त बातमीदाराकडून गोपनीय माहिती मिळाली की अमरावतीवरून MURTIJAPUR येथे विक्री करण्यासाठी ऑटो रिक्षा क्रमांक MH 27 BW 5171 मध्ये अंमली पदार्थ गांजा लपवून आणल्या जात आहे. अशा माहितीवरून MURTIJAPUR अमरावती रोडवर नाकाबंदी करून बजाज ऑटो क्रमांक MH 27 BW 5171 चालक शेख आसिफ शेख युसुफ वय 29 वर्ष, राहणार रहमतनगर अमरावती यांच्या ऑटो रिक्षामध्ये प्लास्टिक पिशवीमध्ये 16 किलो मादक अंमली पदार्थ गांजा अवैधरित्या बाळगताना मिळून आल्याने 16 किलो गांजा किंमत 1,60,000 रुपये, ऑटो रिक्षा किंमत 2 लाख रुपये व एक मोबाईल किंमत 10,000 रुपये असा एकूण 3,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध MURTIJAPUR शहर पोलीस स्टेशन येथे NDPS act कलम 20 B अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पाटील यांनी केली. पुढील तपास MURTIJAPUR शहर पोलीस करीत आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.